हॅलो सर, नमस्कार.
हॅलो.
पत्रकार Pradeep Murme बोलतोय.
नमस्कार नमस्कार मुर्मे सर, बोला.
सर, राज्यातील सत्तर बहात्तर हजार शिक्षक ज्या निधीची अत्यंत आतुरतेने वाट पाहत होते, अखेर तो निधी शिक्षण विभागाला उपलब्ध झाला.
हो, येस.
अर्थातच शिक्षकांसाठी ही मोठी गुड न्यूज आहे.
हो
यावर शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे सर यांची नेमकी काय प्रतिक्रिया आहे?
सर, मी स्वतः शिक्षक असल्याने राज्यातल्या शिक्षकांच्या भावना हे नेहमीच तुम्ही अनेकदा माझ्या इंटरव्ह्यूच्या माध्यमातून पाहिले असतील.
हां हां हां
गोरगरीब शिक्षक आपला जो आहे त्याला न्याय मिळावा, त्याच्या कष्टाचं चीज व्हावं आणि सातत्याने तो समाजामध्ये उंच ताठ मानेने काम करता यावा, याकरता त्याच्या ज्या काही शैक्षणिक अडचणी त्या सोडवण्याचा मी विडा उचललाच आहे.
हां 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 हं, हं, हं.
अनुदानाच्या संदर्भात तुम्ही पाहिलं की अनेक वर्षापासून किती आणि कशा पद्धतीमध्ये काम करतोय.
बरोबर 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 बरोबर.
मी ठरवलेलं असतं, माझ्या मनाने ठरवलं असतं. मी कधी कधी कोणाला लोकांना बोलून दाखवत नाही, पण माझ्याने एकदा मनाने ठरवले की नाही बाबा आपल्या शिक्षकांना आपण न्याय मिळवून द्यायचा, ती जी कमिटमेंट मी स्वतःशी करतो ती जोपर्यंत मुर्मे सर पूर्ण होत नाही तोपर्यंत मी गप्प बसत नाही.
हां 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 हं. हं, हं. हं, हं.
हे तुम्ही पण पाहिलं असेल की आत्तापर्यंत किती संघर्ष करावा लागला, किती मेहनत करावी लागली.
बरोबर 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 बरोबर
मग मी एकटाच नाही तर माझ्याबरोबरचे अनेक शिक्षक आमदार आहेत.
बरोबर बरोबर.
हे सर्व शिक्षक आमदारांची, पदवीधर आमदारांची आणि काही तर शिक्षक आणि पदवीधर आमदार नाही आहेत त्यांची सुद्धा मला मोलाची साथ लाभली आणि या सर्वांच्या जोरावरती आज इथपर्यंत पोहोचलो.
हां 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 हां. सर, हां हां हां. सर, हे शेवटी हे जे तुम्हाला मोठे यश मिळाले आहे, या यशाचं श्रेय नेमकं कोणाला द्याल तुम्ही?
तर याच्यामध्ये हे आपले सगळे शिक्षक बांधव आहेत जे सातत्याने पाठपुरावा करतात.
हां हां
बघा, एक शिक्षक आमदार म्हणून माझी आणि माझ्या सहकारी आमदारांची जबाबदारीच आहे की आपण आपल्या शिक्षकांचं काम केलंच पाहिजे.
हां हां हां. बरोबर बरोबर सर.
पण यामध्ये जे काही शिक्षक आपले जे आहेत जे सातत्याने पाठपुरावा करतात आणि ते सातत्याने येऊन आमच्याकडनं पाठपुरावा करून काम करून घेत असतात आणि त्यामध्ये त्या सगळ्या शिक्षकांचा, आता इथे मला सगळ्यांची नावं नाही घेता येणार, ते सगळे शिक्षक बांधव माझ्या संपर्कात असतात, कॉन्टॅक्टमध्ये असतात, अन्य शिक्षकांच्या कॉन्टॅक्टमध्ये असतात, ते सर्वजण पाठपुरावा करत असतात आमच्या माध्यमातून.
हां हां हां. हं, हं. बरोबर बरोबर बरोबर. हं. हां हां. बरोबर बरोबर.
आम्हाला तिथे जिथे जायचे तिथे आम्ही जातोच आणि आमचं कर्तव्य आम्ही बजावतोच.
हं, हं.
पण राज्यातले जे सगळे शिक्षक आहेत जे माझ्या संपर्कात आहेत, अन्य आमदारांच्या संपर्कात आहेत, त्यांना खऱ्या अर्थाने श्रेय जाईल.
हं, हं. सर, वेतन अनुदानाच्या जे काही वीस टक्के जे काही वाढीव टप्पा आहे, यासाठी शिक्षक म्हणा, शिक्षक संघटना म्हणा, शिक्षक नेते म्हणा व शिक्षक आमदार सर्वांनाच फार मोठा संघर्ष करावा लागला.
हां,
याकडे आपण कसे पाहता? टोकाचा संघर्ष झाला सर.
एकदम टोकाचा संघर्ष झाला.
हां.
पण आता बघा, महाराष्ट्र शासन महायुतीचं सरकार आहे आणि मला पूर्ण विश्वास होता की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब त्यांनी एकदा शब्द दिला तर ते कधीही कुठल्याही प्रकारचा शब्द मोडत नाहीत.
हं. हां. हं. हं. हं.
उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब जाल त्या वेळेला तुम्ही पाहिले, प्रत्येक वेळेला गेलो की त्यांनी जिथे जिथे गेलो, जेव्हा अडचण आली त्या त्या अधिकाऱ्यांनी त्यांनी फोन केला आहे. अजितदादा पवार साहेबांनी पण चांगलं सहकार्य केलं. दादाजी भुसे साहेब शिक्षण मंत्री आहेत, त्यांनीही सातत्याने प्रयत्न केले की माझ्या विभागाच्या शिक्षकांना अनुदान मिळालं पाहिजे.
बरोबर,
डॉक्टर पंकजजी भोयार साहेब आहेत, अत्यंत चांगलं व्यक्तिमत्व, त्यांची पण तळमळ सातत्याने होती की आपण करायला पाहिजे. गिरीश भाऊ गिरीश भाऊ महाजन मंत्री, त्यांचं फार मोठं योगदान, रवींद्र चव्हाण साहेबांचं योगदान, उदय सामंत साहेबांचं योगदान आणि सगळे सगळे आमदार, खासदार, मंत्री वगैरे यांचं सगळ्यांचं मला योगदान लाभलेलं आहे.
बरोबर,
आणि हे सगळं काम करत असताना बघा, आता तर फार तुम्हाला सांगतो, आता या सध्या लेटेस्ट, आता मागची तर तुम्ही पाहिले असेल किती तडजोड झाली आहे, किती संघर्ष झालाय, पण लेटेस्ट की हा जी आर हा निधी जेव्हा देवेंद्र फडणवीस साहेबांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीत विषय घोषित केला, त्यानंतर तो शासन आदेश काढण्यासाठी आम्हाला किती फेऱ्या माराव्या लागल्या.
बरोबर,
यामध्ये काही अधिकारी जाणून बुजून याच्याकडे दुर्लक्ष करत होते, हे आमच्या सर्वांच्या लक्षात आलं होतं. दिवाळीपूर्वी सगळ्या शिक्षकांचा पगार हा वाढीव टप्प्यानुसार व्हावा याकरता आमचे प्रयत्न सुरू होते. एका अधिकाऱ्याने तर मला सांगितले की तुमचा अनुदानाचा निधी पुण्याला गेला आणि त्याची माहिती टॅली करण्यासाठी आम्ही जेव्हा गेलो तेव्हा असं समजलं की ती फाईलच वित्त विभागाला गेलेली नव्हती.
अरे बापरे.
बघा, एवढी गंभीर परिस्थिती सर, कोण या लोकांना थांबवतो, कोण या अधिकाऱ्यांना करतो कळत नाही. पण त्यावेळेला माननीय सीएम साहेब आणि डीसीएम साहेबांकडे मी तक्रार केली. माझ्याबरोबर देशपांडे सर होते, सावंत सर होते आणि अन्य आमदार होते, काळे साहेब पण होते, दराडे साहेब होते, अभ्यंकर साहेब पण होते. पण आम्ही तिघजण साहेबांकडे गेलो आणि या सगळ्या गोष्टीची त्या ठिकाणी चर्चा केली. अडबाले साहेबांचाही फोन मला आला होता. म्हणजे आम्ही सगळे साथी शिक्षक आमदार आणि पदवीधर आमदार सगळेच जण आम्ही की बाबा झालं पाहिजे झालं पाहिजे होतो. आणि एक अधिकारी गडबड करताना आम्हाला दिसला. तर मी तुम्हाला सांगतो, देवाशपथ माझ्या समोर बरेच लोक होते, आम्ही तिघांनी पण अग्रेसिव्ह भूमिका घेतली आणि मी तर खूप अग्रेसिव्ह झालो होतो. मी स्पष्ट सांगितलं की आमच्या शिक्षकांवरचा अन्याय आम्ही सहन करणार नाही.
<chuckles>
जर तुम्ही शिक्षकांचं रक्त पिणार असाल ना तर आम्ही सोडणार नाही तुम्हाला. याच भाषेत सर मला बोलावलं. म्हणजे माझं कधीच मी <laughs> हे रूप तिथे दाखवलं, पण शेवटी कठोर भूमिका मला घ्यावी लागली.
बरोबर. सर, याच अनुषंगाने मला तुम्हाला म्हणायचं आहे की हा जो काही वाढीव टप्प्यासाठी एक शिक्षक आमदार म्हणून आपण शासन दरबारी केलेला सततचा पाठपुरावा हा निश्चितच प्रामाणिक, शुद्ध, कौतुकास्पद व अभिनंदनीय आहे, अशी प्रतिक्रिया शिक्षकांमधून ऐकावयास मिळतात. यावर तुमची काय प्रतिक्रिया सर?
मी तुम्हाला तेच बोललो की मला शिक्षक असल्याने शिक्षकांच्या प्रत्येकाच्या भावना समजतात. जे दिले शासनाने ते त्यांच्यापर्यंत पोहोचलंच पाहिजे. मी ठरवलं होतं की या दिवाळीपूर्वी काही करून मला कोणाशी वाद करावा लागला मला काय पाठपुरावा करावा लागला तो करेन आणि अन्य आमदारांना सोबत घेऊन करेन आणि सगळ्यांनी मदत केली बरं का.
बरोबर बरोबर.
काही फोटोत आले, काही फोटोच्या बाहेर राहिले, पण तिथे पाठपुरावा आम्ही सक्सेसफुली केला. आणि मी ठरवलं होतं की हा अनुदान वितरणाचा जी आर जोपर्यंत निघत नाही तोपर्यंत गप्प बसणार नाही. शेवटी संध्याकाळी सहा वाजता हातात जी आर घेतला. त्यादिवशी देशपांडे साहेब पण आले होते.
बरोबर बरोबर.
आणि बाकी आमदारांचे मला फोनवर सातत्याने फोन होते, काय झालं काय झालं, त्यांची सगळ्यांची तळमळ सुरू होती. ते पण अन्य लोकांना सगळ्यांना भेट होते. पण त्या दिवशी सहा वाजता तो अनुदानाचा जी आर हातात घेतला तेव्हा माझ्या पण श्वासात श्वास <laughs> व्यवस्थित हे राहिला. कारण काय होतंय की बिचारे शिक्षक एवढे तळमळीने काम करतात आणि त्यांची ही वाताहत नाही व्हायला पाहिजे.
बरोबर बरोबर.
एवढं सगळं जर सरकारने दिलंय, सरकारने दिलेलं असताना आपण अधिकाऱ्यांनी का त्याच्यामध्ये हे करावं?
बरोबर बरोबर.
आणि त्याकरता त्या दिवशी मंत्री महोदय दादाजी भुसे साहेब यांच्या ओ एस डी महेंद्र पवार साहेबांनी मेहनत घेतली, स्वतः देवल साहेबांनी मेहनत घेतली. देवल साहेबांना सगळ्या गोष्टी कळल्या, त्यांनी सांगितले की सर यापुढे असं होणार नाही, एक वेळ जाऊ द्या. पण म्हटलं तरी पण आम्ही पत्र तयार केलंय, त्या अधिकाऱ्याच्या विरुद्ध पत्र तयार केलं, सगळ्या आमदारांच्या सह्या आम्ही घेतोय की आमच्या हे लक्षात आलं की काही अधिकारी जाणून बुजून त्रास देतात. अहो टप्पानुचे आदेश सुद्धा काही लोकांनी वाटप केले नव्हते.
बरोबर.
मी राज्यातल्या बऱ्याच शिक्षण अधिकाऱ्यांशी फोनवर बोललो. काल सुद्धा मी मुंबईला आठ रात्री दहा वाजता टप्पा आदेश शिक्षकांना ज्युनियर कॉलेजचे वाटप करून आलेलो आहे.
अरे बापरे.
जोपर्यंत दिवाळीच्या पूर्वी शिक्षकांच्या खात्यात पगार जात नाही तोपर्यंत मी गप्प बसणार नाही. मी सगळ्यांना सांगितले, राज्यात कुठल्याही शिक्षण अधिकाऱ्याने तुम्हाला त्रास दिला तर मला सांगा, मी सगळ्या त्यांच्याशी बोलेन आणि तुमचं काम करून देईन. शेवटी सर शिक्षक आपला आहे, शिक्षक आपला जीव आहे, प्राण आहे, त्याच्यासाठी आपण या त्यांचं प्रतिनिधित्व करतो ना सर.
खरा खरा नाही,
तर त्यांना न्याय मिळवून दिला तर माझ्या आमदारकीचा फायदा काय?
नाही नाही, चांगली गोष्ट.
कुठल्याही परिस्थितीत मी राज्यातल्या कुठल्याही शिक्षकावर अन्याय होऊ देणार नाही, ही माझी सातत्याने भूमिका होती आणि ती यशस्वी झाली. माझ्या एकट्या मुलं झालेली नाहीये, माझ्याबरोबर जे पडद्याच्या मागे असणारे सगळे आमदार आहेत त्या सगळ्यांमुळे झालेली आहे.
नाही नाही, बरोबर.
आणि या सगळ्यांचं श्रेय सगळे आमदार असतील, सगळे शिक्षक असतील, महाराष्ट्र शासनाला सुद्धा तुम्हाला त्याचे आभार मानतो, कारण चार खात्यातून सर पैसे दिलेत.
बरोबर.
त्यासाठी बघा काहीतरी कुठेतरी मनगटामध्ये असावं लागतं आणि मन देवेंद्र फडणवीस साहेबांनी, एकनाथ शिंदे साहेबांनी, अजित पवार साहेबांनी दाखवलं, चार खात्यातून पैसे आपल्याला वळवले सर.
अरे
त्यामुळे चिंता करण्याचं कारण नाही. दुसरी गोष्ट की ऑगस्ट आणि पेडचा सप्टेंबरचा पगार आहे की नाही मिळेल तो आता काय झालं, दोनशे ऐंशी कोटी रुपये मंजूर झाले आहेत.
सर, हां मिळेल का नक्की?
त्याच्यामधले एकशे ऐंशी कोटी रुपये आपल्या याच्यासाठी लागतात, आपल्या रेग्युलर कामासाठी, आणि शंभर कोटी आपल्याला वाढीव टप्प्यासाठी मिळणार.
ते दोन महिन्याचं पण नक्की मिळणार,
दोन महिन्याचा ॲरियर्स मिळून जाईल, नो प्रॉब्लेम, काही प्रॉब्लेम नाही. आणि पुरवणीमध्ये उरलेला सगळा निधी आपला मिळणार आपल्याला.
सर हां.
म्हणजे नऊशे सत्तर कोटी रुपये जो निधी जो आहे की नाही तो सर्वच्या सर्व आपल्याला निधी मिळणार, त्यामुळे काही चिंता करण्याचं काही कारण नाही.
हां, हां, हां. Okay, okay. Sir, आंदोलनाचा हा तुमचा महालढा बघितल्यानंतर साहजिकच एक प्रश्न विचारावा वाटतो.
Yes sir.
अनेक आंदोलने व सातत्याने केलेल्या पाठपुराव्यामुळे हा वाढीव टप्पा व निधी उपलब्ध झाला.
बरोबर.
सर, पुढील टप्प्यासाठी देखील एवढाच टोकाचा संघर्ष करावा लागेल का?
गरज लागणार नाही याची दक्षता मी आमदार म्हणून तर घेणारच आहे आणि अन्य आमदारांना सुद्धा गप्प बसू देणार नाही.
हां, हां. हां, हां, हां.
सगळ्यांना सोबत घेऊन सर काम करायचं आहे.
हां, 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 हां.
चौदा आमदार आम्ही आहोत आणि अन्यही काय आमच्या मताशी सहमत असलेले आमदार आहेत, त्यांच्या भावना आहेत, त्यांना काही मंत्री महोदय खूप चांगले आहेत, त्यांच्याकडनं पाठपुरावा करून पुढच्या वेळेला आंदोलन करायला लागणार नाही याची काळजी आपण सगळ्यांनी निश्चितपणे घेणार आहोत.
हां. हां. हां, हां, हां. हं. हं.
आणि त्यासाठी गप्पच बरं मी ठरवलं आहे, माझी दोन हजार एकोणतीसपर्यंत टर्म आहे, पहिली टर्म.
हां, हां, हां. हं. हां, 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 हां.
या पहिल्या टर्ममध्ये जो आज ऐंशी टक्क्यावर आहे त्याला शंभर टक्क्यावर नेणार आहे आणि आज जो वीस टक्क्यावर आहे त्याला पण तिथपर्यंत नेण्यासाठी या ज्ञानेश्वर म्हात्रे दिवस रात्र प्रयत्न करणार आहे.
<clears throat> बरोबर, बरोबर. हं, हं. हां, हां. टर्म म्हणलात म्हणून विचारायचा सर प्रश्न. या वाढीव टप्प्याने शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांची पुढची टर्म निश्चित झाली असा एक मतप्रवाह शिक्षक आमदार ऐकावास येत आहे.
बोला ना सर. हां. <laughs>
काय सांगाल?
तर काम करतोय आपण, काम करत राहायचं आहे.
हां. हां, हां.
फळाची अपेक्षा परमेश्वर देणारच आहे.
हां, हां, हां.
सगळ्या शिक्षकांचं माझ्यावर प्रेम आणि विश्वास आहे.
बिलकुल, बिलकुल, बिलकुल.
निश्चितपणे त्यांच्या विश्वासाने आणि आपल्या सगळ्यांच्या मदतीने आपण पुढे जाऊ सर, बरोबर.
हां, हां. वा, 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 वा.
पण आपल्याला सध्या काय करायचं, काम करायचं.
हां, हां.
मला जे आज जे काही मिळालं आहे त्यातून मी सगळ्या शिक्षकांसाठी मेहनत करतो, सगळ्या शाळांसाठी झटतोय, शाळा लागणारा निधी अवेलेबल करून देतोय.
हं, हं. हां, हां. हां, हां, हां.
एक आदर्शवत काम करायचं सर आपल्याला, तुम्हाला सांगतोय.
वा, वा. छान, छान.
पूर्वी पण काम करत होतो, गेले वीस वर्षापासून संघटनेत काम केलेलं आहे आणि आझाद मैदानावर राहून सभागृहाच्या बाहेर राहून बरीचशी कामं केलीत.
बरोबर, बरोबर. बरोबर, बरोबर, बरोबर. बरोबर.
पण आज मला जी काही संधी मिळाली आहे, संविधानाने जी मला संधी दिली आमदार बनण्याची, त्याच्यासाठी माझा संपूर्ण उपयोग हा माझ्या शिक्षक बांधवांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, शाळांसाठी झाला पाहिजे.
बरोबर. हां, हां, हां. बरोबर, बरोबर.
यासाठी दिवस रात्र मेहनत करतो सर.
वा.
रोज मी आपल्या अर्ध्या महाराष्ट्राशी बोलतो.
अरे वा!
गडचिरोली असेल, जळगाव असेल, गोंदिया असेल, अमरावती, रोज मला लोक फोन करतात.
हां, हां. अरे बापरे! हां.
सकाळी सात वाजल्यापासून फोन सुरू. आज सुद्धा सर लोकांनी आभारासाठी एवढे फोन केलेत की मी लोकांना सांगितलं, बाबांना माझ्या आभार मानायला फोनच करू नका.
हां, हां. सर, दररोज किती कॉल अटेंड करता?
किती फोन कर सर, दोनशेपेक्षा जास्त कॉल मी प्रत्यक्ष अटेंड करतो, प्रत्यक्ष.
अरे बापरे! हां, हां.
आणि चार पाच दिवस तर रोज माझ्या बैठका चालू आहे, रोज कंटिन्यू.
अरे बाप!
तरी पण मी काय करतो, एखाद्याचा कॉल जर रिसीव्ह नाही झाला तर कॉल बॅक करण्याचा प्रयत्न करतो.
हां. वा, वा, वा.
कधी कधी एखाद दुसरा कॉल सुटतो सर, पण काय करा, शेवटी माणूस आहे, किती करणार, किती कॉल अटेंड करणार.
हां, हां. बरोबर, बरोबर. नाही, नाही. खरं खरं खरं. खरं खरं खरं.
शेवटी प्रयत्न करतो सर, जेवढं होईल तेवढं करण्याचा प्रयत्न करतो.
नाही, नाही. खरं आहे.
राज्यातल्या सगळ्या शिक्षकांना न्याय देण्याचा. मी कोकणातला जरी आमदार असलो तर राज्यातले शिक्षक हे माझे बांधव आहेत, त्यांच्यासाठी मला झटायचं आहे, काम करायचं आहे सर.
बरोबर, बरोबर. बिलकुल, बिलकुल.
आणि आपल्यासारखे चांगले पत्रकार आहेत, ते सातत्याने या सगळ्या गोष्टी दाखवत आले सर.
धन्यवाद, धन्यवाद.
त्यामुळे आपल्या सगळ्यांचा विजय, तुमचंही त्याच्यामध्ये फार मोलाचं योगदान आहे सर, प्रत्येकाचं योगदान आहे.
धन्यवाद. धन्यवाद सर, धन्यवाद. सर, हा निधी उपलब्ध झाल्यामुळे साहजिकच शिक्षकांची दिवाळी गोड होणार आहे.
हां,
तर या पार्श्वभूमीवर शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे सर राज्यातील सत्तर बहात्तर हजार शिक्षकांना नेमकं काय आव्हान करतील?
शंभर टक्के.
बघा, अनेक शिक्षक सर नेहमी टेन्शन घ्यायचे, अनेक शिक्षक नैराश्य कुठेतरी घ्यायचे, त्यांना आपण सातत्याने दिलासा देत होतो की होईल काम, आणि ते आता काम झालेलं आहे सर.
हां हां. हां हां. हां हां हां. बरोबर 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 बरोबर.
नैराश्य घेण्याचं कारण नाही.
बिलकुल बिलकुल.
सगळ्यांनी पगार बिल व्यवस्थित सबमिट करा. एखाद्या पेमेंट अधीक्षकांनी कोणी तुमचं जर आदेश काढला नसेल तर मला कळवा, त्यांच्याशी मी बोलेन.
बिलकुल बिलकुल. हां हां हां.
पण आपली आता जबाबदारी वाढली आहे.
बिलकुल बिलकुल.
ज्यावेळेला एक काम होतं तेव्हा त्यावेळेला आपलं शासन काय करतो, आपल्याकडनं अपेक्षा करत असतो.
बरोबर बरोबर.
आपण नेहमी सांगतो की उपाशी पोटी आमचं शिक्षक काम करू शकत नाही.
बरोबर बरोबर.
आज शासनाने जर दिलं आहे तर आपल्याला आपली शैक्षणिक गुणवत्ता वाढवायची आहे सर.
बरोबर. बिलकुल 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 बिलकुल.
आज देशामध्ये आपण शैक्षणिक गुणवत्तेत थोडेसे मागे आहोत.
हं, हं, हं.
ज्या ज्या वेळेला मंत्रालयात जातो त्यावेळेला अधिकारी वर्ग हा विषय मांडून दाखवत असतात.
हां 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 हां.
माझी राज्यातल्या सगळ्या शिक्षकांना विनंती असेल की शिक्षक हा या समाजासाठी, या देशासाठी सातत्याने एक अभिमानास्पद, गौरवास्पद काम करत आहे.
हां हां हां. हं, हं, हं.
आपण आपल्या कामामध्ये अजून थोडंसं तरबेज व्हावं, अजून सगळेजण प्रामाणिकपणे काम करतात सर, अतिशय प्रामाणिकपणे काम करतात, पण आपण आपल्या प्रामाणिकतेने अजून काही नवीन करता येईल, कारण नवीन नवीन बदल होत चाललेले आहेत.
बरोबर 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 बरोबर. बरोबर बरोबर. बरोबर बरोबर बरोबर.
नवीन शैक्षणिक अभ्यासक्रम धोरण आलेलं आहे, आपल्याला त्यासाठी अपडेट राहावं लागेल सर.
बिलकुल बिलकुल. बिलकुल बिलकुल बिलकुल.
शिक्षक बघा, दगडालाही पाझर फोडू शकतो, दगडातून मूर्ती निर्माण होऊ शकते, मातीच्या गोळ्यातून चांगलं काहीतरी रूप तयार होतं.
बरोबर बरोबर. बिलकुल बिलकुल.
या सगळ्या गोष्टी आपण करू शकतो ना सर.
नाही नाही, निश्चित निश्चित.
शिक्षक सगळ्या गोष्टी करू शकतो.
बिलकुल बिलकुल.
शिक्षकाला काम करण्यासाठी अमर्याद घटक आहेत. शिक्षकाने सातत्याने संशोधकाच्या भूमिकेने नेहमी मार्गदर्शकाच्या भूमिकेतून राहायचं आहे.
बरोबर. बिलकुल बिलकुल.
म्हणून कुणी अडला नडला बिचारा त्या विद्यार्थ्याला नाही द्यायचं. मी नेहमी विद्यार्थ्याला दैवत मानलं बरं का सर.
अरे बापरे! हं, हं.
विद्यार्थी आहे म्हणून आपण आहोत. तर आज सुद्धा शेवटच्या वर्गाच्या पटसंख्येचे लोक अनुदानापासून वंचित आहेत आणि त्यांना मी वाऱ्यावर सोडणार नाहीये, त्यांचं काम मी शंभर टक्के करून देणार आहे.
बरोबर बरोबर. हं, हं. हां हां हां. बिलकुल बिलकुल.
त्रुटी पूर्ततावाले आपले शिक्षक आहेत सर, त्याच्यासाठी पण मी विडा उचलला आहे.
हां हां, बरोबर आहे. त्यांचा प्रश्न आहे.
पण कसं एक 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 जर सरकलं तर मला पुढच्या कामाला गती, आणि ती जबाबदारी स्वीकारली.
बिलकुल. टप्प्याटप्प्याने.
खूप काम करायचं आहे, पेन्शनवाल्यांचं काम करायचं आहे, अर्धवेळ शिक्षकांना पूर्णवेळ करायचं सर, शैक्षणिक कामातून मुक्तता करायची, दहा वीस तीस आसपासचेच प्रकार.
बिलकुल बिलकुल. बरं बरं बरं. बिलकुल बिलकुल बिलकुल. एवढे कामं करण्यासाठी तुम्हाला पुढची टर्म नक्कीच शिक्षकांनी दिली पाहिजे.
येस, बस बस, सगळ्यांचा आशीर्वाद पाहिजे, दुसरं काय नाही पाहिजे सर.
हां. बिलकुल बिलकुल.
पण सगळ्या शिक्षकांनी आपल्या पेशाला अत्यंत प्रामाणिकपणे अत्यंत प्रामाणिकपणे न्याय द्यायचं काम करायचं आहे.
बिलकुल बिलकुल. बिलकुल बिलकुल बिलकुल.
गोरगरिबाचं मूल हे माझं मूल आहे समजून यातला आपण त्याला शिकवलं गेलं पाहिजे.
बिलकुल.
हा माझ्या सगळ्या शिक्षक बांधवांना आजच्या या आपल्या मुलाखतीतून संदेश असेल.
बिलकुल बिलकुल.
दोन तीन दिवसानंतर सर दिवाळी सुरू होणार आहे. सगळी ही दिवाळी जी आहे की नाही आपल्याला गोडच झालेली आहे.
बिलकुल बिलकुल.
कोणाची काय तांत्रिक अडचण असेल निश्चितपणे माझ्याशी संपर्क साधा.
हां हां.
पण ही दिवाळी आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एक नवचैतन्य निर्माण करून घेऊन येणार आहे.
हं, हं.
एक चांगली आपल्याला प्रदूषणमुक्त दिवाळी साजरी करायची आहे.
हं, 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 हं.
विद्यार्थ्यांना आपण सगळ्यांना सांगायचं की पर्यावरणाचा ऱ्हास होणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे.
हं, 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 हं.
सुरक्षित दिवाळी आपल्याला साजरी करायची आहे आणि आपल्याला पुढील वाटचालीसाठी, आपल्या पुढील आपल्या जीवनामध्ये नेहमीच आनंद येवो. आपण दिवाळीला नेहमी पणती लावतो, त्या पणतीप्रमाणे आपलं सर्वांचं जीवन हे प्रकाशमय व्हावं अशी मी ईश्वराला प्रार्थना करेन सर, आणि सगळ्यांना शुभेच्छा देईन.
हं. धन्यवाद, धन्यवाद. खूप धन्यवाद सर, धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर. तुम्ही आम्हाला वेळ दिलात, आमच्याशी संवाद साधलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर. हां.
येस सर, मुर्मे सर, तुमचे खूप खूप आभार. तुम्ही बऱ्याच गोष्टीला आपण न्याय देत असता, सगळ्यांच्या मुलाखती घेऊन सगळ्यांपर्यंत पोहोचवत असता आमच्या भावना.
नाही नाही सर, धन्यवाद. धन्यवाद धन्यवाद सर. तुमच्यासारखे आमदार पाहिजे सर, सगळ्यात महत्त्वाचं.
<laughs> नक्कीच.
बिलकुल. हां.